उत्तर प्रदेश, बिहार के जो लोग हैं, उनके बीच में जो गलतफहमियां हैं, आपने कहा कुछ और है, उनको बताया कुछ और है, बीच में जो कोई आंदोलन हुए।
बघितला व्हिडिओ? आमचे raj thakre साहेब सोयीनुसार भूमिका बदलतात. जर निवडणुका असतील तर मग असे हिंदी मराठी भाषेचे मुद्दे बाहेर येतील, नसतील आणि जेव्हा उत्तर भारतीयांना, UP बिहारच्या लोकांना गोंजारायचं असेल, त्यांची मतं हवी असतील, तर मग ते जाऊन हिंदीमध्ये सुद्धा बोलतात. त्यांना हिंदीचा तसा काही प्रॉब्लेम नाही. आणि हे जेवढे मराठी मराठी करणारे नेते आहेत ना, यांच्या घरात नोकर चाकर कोण आहेत ते एकदा बघा. ते नोकर यांच्याशी मराठीत बोलतात की हिंदीत, आणि हे नोकरांशी हिंदीत बोलतात की मराठीत, तेही बघा. जेव्हा जेव्हा ह्या लोकांनी उठाव लुंगी बजाव पुंगी वगैरे वगैरे सुरुवात केली, तिथपासून हे भाषा आणि नको त्या मुद्द्यांना अस्मितेचे मुद्दे बनवतात. खरं तर ही मराठी भाषा जी आहे ही संतांनी टिकवली, साहित्यातून टिकली. शाळेत शिकवली म्हणून ती भाषा टिकते, शिकवली नाही म्हणून ती भाषा टिकत नाही असं अजिबात नाही. तर ही भाषा संतांनी टिकवली आणि भाषा तेव्हा टिकते जेव्हा ती बोलली जाते. मुंबई असो वा महाराष्ट्र, जर समोरचा हिंदी भाषिक आहे किंवा त्याला मराठी समजत नाही तर महाराष्ट्रीयन माणूस हा सहज त्याच्याशी हिंदीत बोलतो. कारण मराठी हिंदी ही इतकी सोपी आहे महाराष्ट्रातल्या माणसाला की त्याला हिंदी अजिबात अडचणीची वाटत नाही, तो सहज त्याच्याशी हिंदीत बोलतो. आपल्याला असा अट्टहास नसतो की अपेक्षाही नसते जनरल माणसाला की त्यांनी हिंदीत बोलावं, त्यांनी मराठीत बोलावं, त्यांनी मराठी शिकावी वगैरे असं काही नसतं. हे सगळे जे मुद्दे आहेत हे राजकारणाचे आहेत. हिंदुत्व हिंदुत्व आता हे करतायत. जेव्हा मुघलांचं इथे राज्य होतं तेव्हासुद्धा हिंदुत्व अबाधित होतं, आजही आहे. मराठी भाषासुद्धा अजून कैक वर्ष, हजारो वर्ष या महाराष्ट्रातून कधीच लुप्त होऊ शकत नाही. तिथे इथे हिंदी शिकवली तरी, शैक्षणिक धोरणामध्ये हिंदी लागू केली तरी इथून हिंदी भाषा जाऊ शकत नाही. हा, माझासुद्धा हिंदीला विरोध आहे, परंतु हिंदी भाषेला नाही, हिंदी पहिल्या वर्गापासून शिकवू नये ह्या गोष्टीला माझा विरोध आहे. त्याचं कारण असं आहे की त्या मुलांना ते पेलवलं तर पाहिजे.
सुरुवातीचे आमचं बालभारती पुस्तक जर बघितलं, त्यात बबन घर बघ अशा तीन ओळी असायच्या, तीन तीन शब्दाच्या फक्त, कारण तेव्हा ही अक्षर ओळख व्हायला लागली होती. अ ब क ड ही बाराखडीची ओळख व्हायला लागली होती, ज्याच्यातून आम्हाला वाचन कसं वाचायचं वाचायला कळतं. जर अक्षरं कळली तर शब्द वाचायला कळतात, शब्द वाचले तर शब्दाचे अर्थ कळतात. परंतु आत्ता जो काही अट्टहास लावला आहे सिनियर KGला आणि कुठे डायरेक्ट पोएम आहे इंग्लिशमध्ये, फर्स्ट KGला, ज्युनियर KGला, सिनियर KGला. अरे पहिल्यांदाच तुम्ही पोएम जर त्यात टाकली, त्या मुळात त्या मुलांना अक्षरच कळत नाही, अक्षरच माहिती नाही आहे, तर त्या अक्षरा मिळून बनलेला तो शब्दही समजणार नाही आणि त्या शब्दा मिळून बनलेली जी कविता आहे तीही समजणार नाही. तेव्हा हा इतक्या कोवळ्या वयात आणि अप्रगत बुद्धी असताना त्या मुलांच्या डोक्यावर हे असं अभ्यासक्रम लादणं हे चुकीचं आहे. पाचवीपासून होती हिंदी, लागू करा, पुढे सातवीपासून लागू करा. जेव्हा त्याला ज्ञान आलं, त्याच्या मूळ भाषेचं त्याला ज्ञान आलं, त्या मूळ भाषेमध्ये त्याला विचार करणं, त्याला समजणं हे सोपं जातं. मॅक्सिमम शाळेतली मुलं हे महाराष्ट्रीयन लोकांची असतात, कारण महाराष्ट्रात मराठी माणूस हा जास्त राहतो. तेव्हा माझा असा विरोध आहे की ते उशिरा लागू करावे. राहिलं आता हिंदी भाषा, तर हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे, जवळजवळ भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये बोलली जाते. तेव्हा याला इतका अस्मितेचा मुद्दा का बनवावा की महाराष्ट्रात आम्ही शाळेत शिकू देणार नाही, पुस्तकांच्या दुकानावर जाऊन इथे आम्ही पुस्तकं विकू देणार नाही म्हणून त्या पुस्तक विक्रेत्याला दम द्यायचा. हे सगळं काय आहे याला समजून घेतलं पाहिजे. हे केवळ राजकारण आहे. आता नगरपालिका जवळ आल्या तेवढ्यासाठीच हे राजकारण आहे. यांना हिंदी मराठी भाषा यांच्याशी काही घेणं देणं नाही. raj thakre आहेत म्हणून मराठी भाषा टिकून आहे असं जर तुम्ही म्हणत असाल तर पूर्णपणे गैरसमज आहे, चुकीचं आहे. तर जे मुख्य मुद्दे आहेत, जसा रोजगार, त्याच्यावर raj thakre साहेब काहीच बोलत नाहीत. इवन उद्धव ठाकरेही बोलत नाहीत, शरद पवारही बोलत नाहीत, आता काँग्रेसचे कोण आहेत तेही बोलत नाहीत. दुसरे अनेक प्रश्न आहेत. इथे आरोग्याचा प्रश्न आहे, सरकारी दवाखाना असो, टाटा असो, नाही तर जे जे हॉस्पिटल असो, नंबर लागत नाही तिथे. त्याबद्दल कोणीच काय बोलत नाही की लोकांना आरोग्य सेवा ही पुरवल्या गेली पाहिजे. शैक्षणिक धोरण, हजारो शाळा बंद पडल्यात, हजारो शाळा विकल्यात, तेव्हाही हे गप्प बसलेले आहेत ठाकरे बंधू दोन्ही, त्यावरही हे काय बोलत नाही. तर जे मुख्य खरे मुद्दे आहेत, ज्याला या महाराष्ट्राला गरज आहे, ज्या मुद्द्यांची, जे सॉल्व्ह झाले पाहिजे, त्याच्यावर हे बोलत नाही.
ह्या ठाकरे कुटुंबानी अख्खा महाराष्ट्र जरी विकला तरी ते यांची धोरणं कशी आहेत, यांना भेटा, सौदेबाजी होते आणि मग महाराष्ट्र विका, काही हरकत नाही. किती कंपन्या गेल्यात हो गुजरातला ह्या काळामध्ये? किती आंदोलनं केली ह्या ठाकरे परिवाराने? raj thakre साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी किती आंदोलन केले? हां, शरद पवार साहेब काही बोलत नाहीत. मुख्य जे इथला रोजगार होता तो गुजरातला पळवला. इथले अनेक व्यवसाय होते, डायमंड व्यवसाय असो नाही तर मोठमोठे व्यवसाय असो, ते गुजरातला पळवले. तेव्हा हे लोक काहीच बोलले नाही. हे मुख्य मुद्दे आहेत. आता जो काही MP, UP आणि गुजराती लोकांचा मुंबईमध्ये भरणा झाला, दम घुटतोय मराठी माणसाचा, कारण त्याला आर्थिकदृष्ट्या तो कमकुवत आहे. आज त्यांनी गिरगावापासून तर सगळी जी महाराष्ट्रीय माणसांनी घरं होती ती विकली. वसई, विरार इकडे तिकडे जाऊन चाळीतली घरं घेतली, वन रूम किचन घेतले, फ्लॅट घेतले. कारण एका घरात चार चार भाऊ होते, ते डिवाईड झाले. दुसरं, त्यांची कुवतच नाही बनली अशी की त्यांना रोजगार मिळाला नाही, त्यांना चांगली नोकरी मिळाली नाही, मिल बंद पडलेत, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती खालावत गेली. ह्याने उठावलुंगी बजावपुंगी तर केलं, परंतु मराठी माणसाचे जे खऱ्या गरजा आहेत त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. आज महाराष्ट्रातला माणूस जो आहे त्याला, मराठी माणसाला जेव्हा गुजराती लोक जागा देत नाही राहायला, तेव्हा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपली जी लायकी आहे, योग्यता आहे, ती इतकी खाली कोणी आणली? ह्या राजकारण्याने आणली. मराठी माणसासाठी, महाराष्ट्रीयन माणसासाठी जो खऱ्या अर्थाने रोजगार, जो पाठीचा कणा आहे, ज्याच्यामुळे माणूस उभा राहू शकतो, ताठ उभा राहू शकतो, तो कणाच मोडला. आर्थिकदृष्ट्या या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा कणाच मोडला. raj thakre साहेबांना शेतकऱ्यांशी तर काही घेणं देणंच नाही आहे. जे खरे मुद्दे आहेत त्याच्यावर हे एक शब्द बोलत नाही. जेव्हा इथला महाराष्ट्रातला रोजगार पळवला जातो तेव्हा हे लोक सौदे करतात. तेव्हा ह्या असे जे थातुरमातुर मुद्दे आहे ह्याच्यावर काय बोलायचं आणि कशासाठी बोलायचं आणि ह्याला का विरोध करायचं मला कळत नाही. आज मला सांगा, हिंदी भाषा संपूर्ण महाराष्ट्रातून बंद पडली, ते वाचता आले नाही, त्याचा अर्थ कळाला नाही. शक्य आहे का हो? महाराष्ट्रातून हे सगळं असं बंद केलं आणि भारतामध्ये हिंदी भाषा चालू आहे तर काय होईल? महाराष्ट्रातला माणूस महाराष्ट्रातच जगत आणि मरत नाही, त्याला इतर राज्यातही जावं लागतं नोकरीनिमित्त आणि कुठल्या कुठल्या निमित्त. ठाकरे साहेब जेव्हा फिरायला जातात किंवा दुसऱ्या राज्यात जातात, तमिळमध्ये गेले की तमिळमध्ये बोलतात का? तिथल्या माणसांनी जर अट्टहास केला की no sir, no English, no Hindi, only Tamil, बोलतील का हो हे? का तिथेही म्हणतील मी मराठी? नाही होत ना असं. गरज पडतेच. अमेरिकेत गेल्यावर तुम्ही इंग्लिश बोलावंच लागेल तुम्हाला, इतर कुठल्याही देशात गेलं तर इंग्लिश बोलावंच लागेल. तशी ती हिंदी भाषा आहे, तिसरी भाषा आहे, त्याला राष्ट्रभाषा म्हणून संबोधली जाते. मराठी मरत नाही आहे. हे उगाच मराठी मरणार, मराठी संपणार, मराठीला मिटवण्याचा डाव आहे वगैरे हे तुमचं रक्त गरम करतात. उगाच ह्या अशा गोष्टींना अस्मितेचा मुद्दा बनवतात, कारण मुख्य मुद्द्यांना ह्यांना फाटा द्यायचा असतो. हे काय मुद्दे?
हां, निवडणुका आले की असे काहीतरी मुद्दे काढतात ज्याच्यात कोणाचं भलं ना वाईट काही घेणं देणं नाही आहे, असे मुद्दे काढतात आणि त्याच्यावर ही लोकं बोलतात. कारण यांनी केलं काय? ह्यांना raj thakre साहेबांना नाशिकची जेव्हा ही मिळाली, नगरपालिका मिळाली, त्याच्यानंतर अजून 10 नगरपालिका मिळायला पाहिजे होत्या. जे काही आमदार आले होते त्याच्यानंतर अजून वाढायला पाहिजे होते, मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. पण सततची सौदेबाजी, सततचं सेटलमेंट, मग ते टोलनाक्याचं आंदोलन असो किंवा आणखीन कुठले आंदोलन असो, सतत सेटलमेंट. तर हे सेटल करणारी जी लोकं आहेत हे अशी तुमच्या अस्मिता जागवतात. मराठी भाषा आणि हिंदी भाषा आणि हे करू देणार नाही, ते करू देणार नाही, पाट्या मराठीतच पाहिजे. अरे दुकानाच्या पाट्या मराठीतच पाहिजे. दुकानदार कोण आहे? मराठी आहे. का नाही दिले हो तुम्ही मराठी माणसाने व्यवसाय? हां, मराठी माणसाला व्यवसाय करण्यासाठी तुम्ही लोन उपलब्ध करून दिलं, मार्गदर्शन शिबिरं लावली, मराठी माणसाला व्यवसाय उपलब्ध करून दिला नाही ना. पाट्या मराठीत पाहिजे. सगळे व्यावसायिक इथे करोडोनी कमवत आहेत, गुजरातचे, यूपीचे, बिहारचे, मारवाडी सगळे. मराठी माणूस व्यवसायात कुठे आहे? कुठेच नाही. जवेरी बाजारामध्ये सोन्याचा धूर निघतो, तिथे बायका कमरेवर हात ठेवून रस्त्यात सोनं शोधतात किंवा झाडतात आणि संध्याकाळी ती माती गाळली जाते. माहिती आहे तुम्हाला? अशा ठिकाणी किती मराठी माणसं आहे? ह्या गुजराती मारवाड्यांच्या ह्या मोठमोठ्या सोन्या चांदीच्या हिऱ्या मोत्याच्या व्यवसायामध्ये चहा करायला मराठी माणूस आहे. सत्य हे वास्तव आहे. फक्त ती लागतं आपल्याला असं काही बोललं की तिथे एकाच माणसाचा व्यवसाय आहे, फक्त एका माणसाचा, तोही भंगारचा, रद्दीचा. जाऊन बघा, दाखवा मला किती मराठी माणसं जवेरी बाजारमध्ये मोठमोठ्या व्यवसायामध्ये रत्नांच्या, हिऱ्या मोत्यांच्या, सोन्या चांदीच्या किती लोक आहेत. जेव्हा तुम्ही इथे मराठी माणसाला असा संपवला, तो संपत असताना जेव्हा तुम्ही BJPशी सौदे केले, ती गोष्ट या महाराष्ट्राला माहिती आहे, ती या महाराष्ट्राला माहीत असली पाहिजे. तरुणांनी उगाच आपली माथी भडकवून घेऊ नये आणि उगाच कुठे जाऊन हे असे याला मारू दे त्याला दम देऊ दे हे करू नये. मागायचं आहे तर raj thakre साहेबांना सांगा रोजगार, बेरोजगारीसाठी आंदोलन करा साहेब, शेतकऱ्यांच्या भावासाठी आंदोलन करा साहेब, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे त्याच्या मालाला, करा आंदोलन. नाही करणार. आरोग्यसेवा उपलब्ध नाही, करा आंदोलन, नाही करणार. शैक्षणिक धोरण, शिक्षण बर्बाद करणं सुरू आहे, या BJP शिक्षण बर्बाद करते, शाळा बंद करते, करा आंदोलन, नाही करणार. हे मुख्य ज्या गरजा आहे समाजाच्या, महाराष्ट्रीयन माणसाच्या, मराठी माणसाच्या, त्याच्यावर तर हे लोक एक शब्द बोलत नाही. उगाच काहीतरी आपले फालतू मुद्दे काढायचे आणि त्याच्यावर लोकांची अस्मिता जागी करायची आणि त्यांना भडकवायचं, याला काही अर्थ नाही. समजून घेतलं पाहिजे तुम्ही हे राजकारण समजून घेतलं पाहिजे आणि त्यानंतर रस्त्यावर उतरलं पाहिजे, त्यानंतर दगड हातात घेतला पाहिजे, त्यानंतर लोकांची दुकानं तोडली पाहिजे. मित्रांनो, हे ठाकरे कुटुंब ह्या महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे. तसं शरद पवारांचं राजकारणही काही महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे. हे सगळे जे आहेत, BJPने जेव्हा तुकडा फेकला की सगळे राजकारणी तिथे शेपटे हलवायला लागतात.
आणि BJPकडे प्रचंड पैसा आहे, त्यांना काय हवं तसं ते करून घेत आहेत. हे उगाच आपलं रक्त गरम करताय. आपली बरबादी तेव्हाच थांबणार आहे जेव्हा हे भ्रष्ट राजकारणी आपण हद्दपार करू आणि तिथे चांगली माणसं येतील, ज्यांना बुद्धी असेल, ध्येय धोरणं असेल, ज्यांच्यात प्रामाणिकपणा असेल, जे असे हफापलेले नसतील नुसता पैसा कमवण्यासाठी, अशी लोकं जर राजकारणात आली, सत्तेत आली, ते आम्ही पाठवली तरच बदल होईल. अन्यथा आम्हाला असं हे लुबाडणं, लुटणं, फसवणं, धोका देणं, विश्वासघात करणं, आम्हाला आमची दिशाभूल करणं हे कायम सुरू राहणार आणि आम्ही दिवसेंदिवस असेच क्षयग्रस्त होत जाणार.